आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळं महाराष्ट्रातील शेतकरी पुरता बेजार झालाय. अतिवृष्टीचा फटका, त्यातच सरकारची उदासीन धोरणं यामुळं बळीराजा पुरता उद्ध्वस्त झालाय. या सरकारवर असूड उगारण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पुढाकारानं सांगोला तालुक्यातील घेरडी इथं शेतकऱ्यांचा असूड मेळावा आयोजित करण्यात आला. शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता घेरडी ग्रामपंचायतीसमोरील पटांगणात हा भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा माजी कॅबिनेट मंत्री महादेव जानकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री bacchu_kadu, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार कैलास पाटील, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख ही नेतेमंडळी उपस्थित राहणार आहे. मंडळी, मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करावी अशी मागणी पुढे येत आहे. या मागणीला धरूनच आमदार bacchu_kadu यांच्या पुढाकारानं महाराष्ट्रात आंदोलन उभं केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर इथं महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या पूर्वीच म्हणजे पंचवीस ऑक्टोबर रोजी सांगोला तालुक्यातील घेरडी इथं हा आसूड मेळावा आयोजित करण्यात आला आहे. शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्रहार जनशक्ती पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत. या मेळाव्याला बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते सोमा आबा मोटे यांनी केले.
महादेवरावजी जानकर यांच्या रासपाकडून पंचवीस तारखेला सांगोल्याला सभा आहे आणि शेतकरी, शेतमजूर असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दिव्यांग बांधव असेल, या सगळ्यांच्या एकंदरीत होणाऱ्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चा संदर्भात मी तिथे येणार आहोत. आपण सुद्धा या, सगळे मिळून या, शेतकरी म्हणून या, मजूर म्हणून या आणि आपण सर्वांना आमंत्रित करतो. मी सुद्धा येणार, तुम्ही पण या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपल्याला शेतकरी बांधवांना विनंती करतो की पंचवीस ऑक्टोंबरला घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं शेतकरी महाएल्गार मेळावा आहे आणि तो मेळाव्यासाठी आयोजित शेतकरी संघटनेचे सर्व नेते महाराष्ट्रातील येणार आहेत. तर तुम्ही मंडळींनी हजारोच्या संख्येनं घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर इथं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, कर्जमाफीसाठी एल्गार मेळावा ठेवण्यात आलेला आहे आणि त्या मेळाव्यासाठी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमार लोकांनी सर्वांनी हजर राहावं असं नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.